yawal येथील नगर परिषदमध्ये नागरिकांनी एकत्र येऊन निवेदन दिले व शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी त्यांनी मागणी केली. दोन दिवसापूर्वीच अक्सा नगरात एका अडीच वर्षीय बालकाला कुत्र्याने चावा घेतला असून या बालकाची प्रकृती बिघडली आहे आणि त्याला उपचाराकरिता छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आले आहे. तेव्हा मोकाट कुत्रे हे बालकांच्या जीवावर बेतणारे ठरत असून तात्काळ त्यांचा बंदोबस्त व्हावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. yawal येथील नगर परिषदमध्ये स्थापत्य अभियंता संग्राम शेळके यांच्याकडे नागरिकांनी निवेदन दिले. यात त्यांनी म्हटले आहे की yawal शहरात अचानक मोठ्या प्रमाणात कुत्र्यांची संख्या वाढली आहे. अनेक मोकाट कुत्रे हे एकत्र घोळक्यात फिरतात आणि शालेय विद्यार्थी व घराबाहेर खेळणाऱ्या बालकांवर अचानक ते हल्ला करतात. यातच दिनांक सत्तावीस august रोजी एका मोकाट कुत्र्याने अक्सानगरमधील रहिवासी अडीच वर्षीय बालक ओसामा खान जफर खान यावर हल्ला केला. या बालकावर प्रथम उपचार yawal ग्रामीण रुग्णालयात करण्यात आले, मात्र त्याची प्रकृती प्रचंड बिघडल्याने त्याला पुढील उपचाराकरिता थेट छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. त्याची प्रकृती गंभीर आहे. दरम्यान शहरात मोठ्या प्रमाणात कुत्रे वाढले असून लहान बालकांचा जीव त्यामुळे धोक्यात सापडला आहे व शालेय विद्यार्थ्यांना शाळेत जाताना जीव मुठीत घेऊन जावे लागत आहे. तेव्हा नगर परिषदच्या वतीने या मोकाट कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त व्हावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सदर निवेदन देते प्रसंगी सय्यद दानिश, सय्यद कमर, मोहेब खान, मुश्ताक खान, वसीम खान, बशारत खान, मेहराज खान, रऊफ खान, सिद्दीक खान, गुलशेर खान, बशारत खान, सुलतान खानसह आदींची उपस्थिती होती.
yawal शहर का सबसे अच्छा और सबसे सस्ता टेंट अलीजा टेंट हाउस yawal. हमारे यहाँ शादी, वालिमा, बर्थडे पार्टी सभी प्रकार के ऑन ऑर्डर लिए जाते हैं. साथ ही आपको बीस परसेंट डिस्काउंट भी मिलेगा. तो देर की इस बात की, आज ही अपने प्रोग्राम का ऑन ऑर्डर करें. ऐसी सर्विस आपको कहीं नहीं मिलेगी. अलीजा टेंट हाउस, एड्रेस बाबा नगर, yawal.
तो देर किस बात की, आज ही हमसे कांटेक्ट करें. सैयद कुर्बान भाई, सैयद फारूक भाई.
नंबर वाला.
पीछे पीछे खड़ा रहना.